कल्याण रेल्वे स्थानकात प्रवाशांच्या वस्तू घेऊन पळून जाणाऱ्या चोराला कल्याण जीआरपी पोलिसांनी अटक केली आहे. मोहम्मद फिरोज मंसुरी असे या चोराचे नाव आहे. तो आपल्या भावासोबत चोऱ्या करत होता. काही दिवसांपूर्वी कल्याण रेल्वे स्थानकातील बुकिंग ऑफिसमध्ये एक व्यक्ती तिकीट काढत असताना संधीचा फायदा घेत मोहम्मद फिरोज मंसुरी हा त्या व्यक्तीची बॅग घेऊन पसार झाला होता. कल्याण जीआरपी पोलिसांनी सीसीटीव्हीच्या साहाय्याने मोहम्मद फिरोज मंसुरीला अटक केली आहे, तर त्याच्या भावाचा शोध पोलिसांनी सुरू केला आहे. दोघा भावांनी मिळून आतापर्यंत तीन चोरीच्या घटना केल्या असल्याचे समोर आले आहे व पुढील तपास सुरू असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अर्चना दुसानी यांनी दिली आहे.
येथील दिनांक एकवीस एक दोन हजार तेवीस रोजी गुन्ह्यातील फिर्यादी हे कल्याण रेल्वे अ, स्टेशनच्या बुकिंगमध्ये तिकीट काढण्यासाठी थांबले असता एका अज्ञात चोरट्याने त्यांची बॅग पळवली होती. त्यावरून त्यांची अ, रोख रक्कम चोरीला पाच हजार रुपये चोरीला गेल्याची तक्रार इकडील कल्याण रेल्वे पोलीस ठाण्यात दाखल होती. गुन्ह्याचा तपास करत असताना कल्याण रेल्वे पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रकटीकरणाचे अधिकारी व कर्मचारी यांनी तात्काळ तक्रार नोंदवून आरोपीचा तांत्रिक तपास सुरू केला असता सीसीटीव्ही फुटेज वगैरे वरून अ, तपास सुरू केला असता यातील आरोपी मोहम्मद फिरोज मंसुरी वय वर्ष पंचवीस याला अटक करण्यात आली आहे. गुन्ह्यातला मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
दोन भाऊ चोरी करायचे अशी एक माहिती सांगा.
होय, बरोबर. हा आरोपी व त्याचा भाऊ असे मिळून हे चोरी करत होते. गुन्ह्याच्या तपासामध्ये इतर तीन गुन्ह्यांची देखील अ, आपण तपासामध्ये निष्पन्न केलं आणि त्याचा मुद्देमाल आपल्याकडे जप्त करण्यात आलेला आहे.
भावाचं नाव काय त्याचं?
तोही मंसुरी आहे. अ, पुढील तपास चालू आहे. आरोपीचा आपण पोलीस कोठडी घेतली आहे. अधिक तपास करीत आहोत.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.